आणि तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. कुठला प्रसंग आला तर आम्हाला सांगा, आम्ही धावून तुमच्याकडे येऊ. या ठिकाणी सई चाऊस आहेत. पहिल्यांदा भाषण केल्यामुळं त्यांचा विषयांतर थोडं झालं, परंतु त्यांच्याकडे शंभर मुलाची टीम आहे आणि आम्ही त्यांना सांगितलंय, उद्या कुठे अन्याय झाला धावून जायचं. मीही स्वतः धावून जाईल आणि अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करेल. आपला मतदारसंघ जरी दुष्काळी असला, ऊस तोडणी कामगारांचा असला तरी सुद्धा स्वाभिमानी आहे. अन्याय काही प्रमाणात लोकांनी सहन केला, पण तो अन्याय आता आपल्याला दूर करायचा आहे, तो अन्याय आपल्याला हटवायचा आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला जरूर माहिती, मी काल काही कार्यकर्त्यांना सांगितलं की ताईंचा पराभव झाला आणि माझं तिकीट जवळपास गेलंच. ताईंना म्हणलं, मी माझी चर्चा झाली, ते म्हणले आता कसं आहे, मी पण जरी कोर कमिटीत असले तरी पण तिकिटाचं काय होऊ शकत नाही. तर मग तुम्ही सर्व बहादरांनी मला फोन केले, व्यासपीठावर अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर मी चर्चा केली, निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी एकटा काय उमेदवार नाही, तुम्ही सगळे उमेदवार आहात, तुम्ही सगळे उमेदवार आहात. होईल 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 होईल, काळजी नको करू, होईल. ते तुम्ही सगळे उमेदवार आहात. या बाजूला बसलेल्या भगिनी माता सुद्धा आता गावोगाव फेरी काढतील. पंधरा दिवस राहिलेत आणखी, गावगाव फेरी काढायची, वस्त्या वाड्यांना भेटी द्यायच्या. कसल्याही परिस्थितीमध्ये तुतारी वाजवायची म्हणजे वाजवायचीच. चुकून गेलं बरं का, चुकून गेलं. आणि ती काय वाजत नाही, मी जरी बोललो असलो ना ती कुणी वाजवणार नाही, आपली शिट्टी वाजवणार सगळे. तर माझी परत आपल्याला विनंती आहे की वेळ बराचसा झालेला आहे, तुम्ही सगळे सकाळी घरून निघालेला आहात. आता पुढचे पंधरा दिवस पुढचे पंधरा दिवस आम्ही तुमच्या गावामध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्या गावांना जाणार. एक दौरा माझा झालेला आहे, पुढचा दौरा मला करायचा आहे, तो मी करण्याचा प्रयत्न करीन. जरी एखाद्या गावात येणं झालं नाही तर संबंधित कार्यकर्त्यांनी आम्हाला भेटायचंय आणि थोडंफार नियोजन पण करायचंय. नियोजन पण आपण थोडंफार करणार आहोत.